उखाणा एक. फुलांच्या तोरणात आंब्याचं पान, फुलांच्या तोरणात आंब्याचं पान, रावांच्या नादाने झाले मी बेभान. उखाणा दोन. बागेत फुलत होती गुलाबाची कळी, बागेत फुलत होती गुलाबाची कळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकवाच्या वेळी. उखाणा तीन. संसाररूपी सागरात पती असावे हौशी, संसाररूपी सागरात पती असावे हौशी, रावांचं नाव घेते मकर संक्रांतीच्या दिवशी. उखाणा चार. मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार. उखाणा पाच. शेतामध्ये पावसात नाचत होता मोर, शेतामध्ये पावसात नाचत होता मोर, रावांसारखे पती मिळाले भाग्य माझे थोर. उखाणा सहा. कान भरण्यात बायका आहेत हौशी, कान भरण्यात बायका आहेत हौशी, रावांचं नाव घेते हळदी कुंकुवाच्या दिवशी. उखाणा सात. मोत्यांचा हार गौराईच्या गळ्यात, मोत्यांचा हार गौराईच्या गळ्यात, रावांचं नाव घेते सुहासिनींच्या मेळ्यात. उखाणा आठ. दहातून दहा गेले खाली राहिला शून्य, दहातून दहा गेले खाली राहिला शून्य, रावांसारखे पती मिळाले हेच माझे पुण्य. उखाणा नऊ. सौभाग्यवतीसाठी संक्रांतीचा सण हा मोठा, सौभाग्यवतीसाठी संक्रांतीचा सण हा मोठा, रावांच्या सुखदुःखात अर्धा माझा वाटा. उखाणा दहा. केवड्याच्या बनात नागिनीची वस्ती, केवड्याच्या बनात नागिनीची वस्ती, रावांना आयुष्य मागते माझ्यापेक्षा जास्ती.
मैत्रिणींनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल खूप खूप धन्यवाद आणि मी आशा करते की तुम्हाला हे उखाणे नक्कीच आवडले असतील आणि जर उखाणे आवडले असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणींना शेअर करा. लवकरच भेटूया अशाच एका व्हिडिओसोबत, तोपर्यंत बाय बाय.